नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe. भेटूया. आपण आलेलो आहेत. मी आता ऑफिसवरून सुटलेलो आहे. तो ऑफिसवरून सुटल्यावर आपल्या गाडीच्या क्लच केबल आणि Exaliter Cable थोड्या खराब झाल्या होत्या, ते चेंज करायला आलो आहे. ते चेंज करायला आलो. आपण आपल्याच मित्राच्या गॅरेजला आलो. हा माझा मित्र आहे, पाहू शकता, Raj Kakde याचं नाव आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपल्या गाडीचं काम चालू आहे.
केबल कुठे केबल?
ट्रॅफिक खूप असते हो इकडे कळव्याला वगैरे, संध्याकाळचा खूप कंटाळा येतो. त्या आमच्या मॅडमसुद्धा यांना थांबवलेलं आहे थोडा वेळ. बोललो बसा आराम करा, माझ्या मित्राचा गॅरेज तरी बघा. राम राम करा, राम राम. राजदादा आपलं काम करतायत गाडीचं. तर कोणाला कळव्यामध्ये कुठे काही Royal Enfieldचं जर काम करत असेल तर आपल्या राजदादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल बघ.
नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल याचा. आणि आपल्या कळव्यामध्येच खारेगावमध्ये डॉमिनोजच्या समोर गॅरेज यायचं. आणि गाडीचं खूप चांगल्या प्रकारे हा काम करतो. माझ्या पूर्ण गाडीचं काम हाच करतो. याच्याशिवाय मी गाडी कोणाकडे देत नाही. हा जर महिनाभर गावाला गेला तर महिनाभर मी गाडी थांबवतो, पण गाडी याच्याकडेच मी करतो, कारण हा विश्वासू माणूस आहे. फक्त कधी कधी धूर देतो, कामाबद्दल नाही, फक्त लांबवतो, पण काम एक नंबर करतो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे तो वायर बियर काढतोय. ॲक्च्युली त्याला आज माझ्यामुळे लेट झाला, तो लवकर बंद करतो, एक 7-7:30 वाजेपर्यंत बंद करतो. माझ्यासाठी थांबलाय. दोस्ती असावी तर अशी, भावासाठी काय पण. राज, काय सांगशील तू?
मी काय सांगू?
काहीच नको सांगू.
काय सांगू? सध्या मी काम करतो.
<laughs>
मी काम करताना दुसरीकडे कुठे लक्ष देत नाही, त्यामुळे मी आता तुमच्याशी संवाद नाही, फोकस फक्त माझा कामावर असतो, त्यामुळे मी काय बोलू शकत नाही सध्या.
फोकस फक्त कामावरच करतो तो.
नंतर भेटू आपण.
नंतर काय कुठे भेटणार आपल्याला
भेटू ना कुठल्या तरी ब्लॉग मध्ये भेटू.
परत? हा आपल्या नेहमी ब्लॉगमध्ये असतो, कुठल्या ना कुठल्या तरी ब्लॉगमध्ये असतोच आपल्या, आणि तो असतोच.
भेटणारच.
आता तुम्ही हांडीच्या ब्लॉगमध्ये पण बसला. हांडीचा ब्लॉग आपण या राजला आपल्या हांडीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. हांडीचा ब्लॉग यांनी खूप गाजवला होता आणि तुम्ही बघितलं असेल, सगळी मुलाखत वगैरे यांनीच घेतली होती. खूप भारी कॉमेंट्री करतो, खूप चांगल्या प्रकारे हा बोलतो. यांनी सुद्धा याचा ब्लॉग चालू केला पाहिजे, पण त्याला वेळ नसतो. त्याकडे सध्या कामं खूप असतात पावसात, तो त्याला वेळ नसतो या गोष्टींकडे. पण असो, चांगलं आहे, काम खूप चांगल्या प्रकारे करत असतो हा. त्याकडे कोणालाही गाडीचं बुलेटचं काम, हा फक्त बुलेटचं नाही बुलेटचंच काम करतो. तर कोणालाही आपल्या कळव्यामध्ये खळ्यामध्ये कोणालाही जर बुलेटचं काम करायचं असेल तर तुम्ही याला संपर्क करू शकता. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये याचा नंबर देईल, ॲड्रेस पण देईल. आणि खारेगावमध्ये आलात तर तुम्ही खारेगावमध्ये विचारू शकता.
समोर.
डॉमिनोजच्या समोर. हा बघा, हा डॉमिनोज आहे. डॉमिनोजच्या समोर याचं शॉप आहे Royal Enfield नावाने. तर मी डिस्क्रिप्शन आणि नंबर देईल, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं केबलचं काम, Exaliter Cableचं काम होत आलेलं आहे, तर ते झालेलं आहे फायनली. आता फक्त क्लच केबलचं काम बाकी आहे, ती पण रिप्लेस करून. पावसातून क्लच केबल आणि Exaliter Cable ह्या खूप जाम होतात आणि काही दिवसांनी तुटतात. त्या तुटायच्या अगोदरच मी त्या रिप्लेस केलेल्या आहेत, कारण आपल्याला आता गावी पण जायचं आहे, तर उगाचच मध्येच काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी त्या चेंज करून घेतलेल्या आहेत. म्हणजे ते चालले असते अजून, पण ते रिस्क नको आणि त्याच्याने हात पण खूप दुखतात. तर आपल्याला रोजचा ट्रॅव्हलिंग असतो, रोज गाडी मी नेत असतो. तर पाहू शकता तुम्ही क्लचचं केबलचं काम झालेलं आहे. खूप स्मूथ काम केलेलं आहे बघ, आता किती स्मूथ झालेलं आहे. मगाशी तर अशी गोळ होती असं असं, पण माझा फक्त हात फिरत होता, फक्त हात असा. आता मस्त झालंय. ते कसं नवं तेव्हा सोनं असतं, पण ते नंतर मग होतं पावसात. बघू आता हे किती दिवस चालते. एक केबल बाकी आहे, नाही झालं अजून 5 मिनिटं थांबा, 5 मिनिटात होऊन जाईल. मित्रांनो, आपल्याला हा बॅनर पण द्यायचा आहे. त्या काकांचा बॅनर आहे, आता घरी गेल्यावर तो बॅनर देईन. त्या काकांची ऑर्डर होती बॅनरची, तो बॅनर पण द्यायचा आहे. तर घरी गेल्यावर ते मला भेटेल, ते आपल्या एरियामध्येच राहतात. त्यांचा गणपतीचा बॅनर आहे, आता गणपतीची सगळी तयारी चालू आहे लोकांची. तर चालू असतं तर आपलं काय काम चालू आहे, क्लच केबल चेंज करतायत. तर असंच राजदादाचं काम चांगलं असतं, राजदादाचं काम करत राहील. तर आपण काम झाल्यावर आपण निघूया घरी. तर आपण भेटूया घरी, तर घरी जाऊन बघूया काल हाल हवाल आहेत. तर आमच्या मॅडम इथे आहेत अजून जेवण जेवण बनवायचं आहे. बघू घरी थोडी मी पण मदत करतो जेवणाची वगैरे थोडीफार. आणि आता उशीर झालाय ना म्हणून थोडी मदत करेल.
हो, तुम्ही रेसिपी चालू करा ना.
तर मग चला बघूया, तर मग भेटूया आपण घरी. मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत घरी. तर आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत. तो फ्रेश वगैरे होऊन मस्त जरा बरं वाटतं. आपल्या गाडीचं काम पण झालेलं आहे. गाडीचं काम पण आपल्या मित्रांनी खूप छान केलेलं आहे. Exaliter Cable जाम झाली होती ती चेंज केली आहे. परत क्लच केबल पण जाम झाली, ती पण चेंज केलेली आहे. तर आता लागली आहे भूक. तर भूक लागल्यामुळे तर आपण बाहेरून जिलेबी फाफडा आणलेला आहे, तर जिलेबी फाफडा खाऊया. आणि जेवणाला काय बनवणार माहिती नाही, बहुतेक आज शॉर्ट करणार आहे, कारण लेट झालेलं आहे आज ऑफिसवरून येताना. तर वाजलेत 9:30. तर आत्ताच घरी येऊन जेवण वगैरे केलं, बहुतेक खिचडीचा बेत आहे असं वाटतंय मला, कारण वास येतोय. तर बघू, खिचडी वगैरे पण भूक लागली तर खाऊया कशी काय ते. चला आता थोडंसं खाऊन घेऊया, तुम्ही पण या खायला. आणि जिलेबी फाफडा बघूया कसं आहे. तर आपण चला जिलेबी फाफडाकडे जाऊया. जिलेबी फाफडा बनतंय काय बघूया. बनलेला आहे. जरा जिलेबी फाफड्याची डिश पण आलेली आहे. अरे जिलेबी एवढीशी दिली मंडळी, ही जिलेबी आहे. आपण जिलेबी फाफडा आणलेली आहे, बघूया. खारेगावामध्ये खूप छान प्रकारे जिलेबी बनतात आणि बनवून देतात गरम गरम. तर या खायला तुम्ही पण. आणि काकी बाहेरून आम्हाला आवाज येत आहेत, काहीतरी स्पेशल आहे आज काकींकडे. तर काकी आपल्याला आपल्या बाजूला काकी धोत्रे काकी आहेत. धोत्रे काकी आपल्याला बघूया काय येतात आज. तर धोत्रे काकी बघूया आपल्याला काय येतात. धोत्रे काकीने आवाज दिलाय.
जा घेऊन जा तूच.
ह्यांची काय बडबड चालली काय माहिती. बघा वाटी दिली आपल्याला, वाटी. धोत्रे काकीने काहीतरी देत आहे, स्पेशल आहे. धोत्रे काकी काय आहे स्पेशल आपल्याकडे? तर बघूया, आणायला गेले हावऱ्या, हावऱ्या आणायला गेले हावरे लोक. आणतायत आणतायत, बघूया. तोपर्यंत आपण जिलेबी खाऊया. मित्रांनो, फॅमिलीने या खायला या जिलेबी छान आहे, मस्त गरम गरम आहे. बघूया का काकीने, धोत्रे काकीने आपल्याला खीर दिली आहे, मस्त खीर बघू शकता.
घरच्या तांदळाची खीर आहे.
धन्यवाद काकी, तुम्ही खीर दिली आम्हाला खायला, मस्त आहे. आपण टेस्ट करून बघूया काकींची खीर कशी आहे. अशा काकी खूप भारी बनवतात, मी त्यांच्या हातच्या अगोदर पण खाल्लेली आहे. तर एक चम्मच घेऊन बघूया, टेस्ट करूया कशी आहे. मित्रांनो, काकीने खीर दिली आहे, बघूया आपण ती खाऊया. गरम आहे खीर, मस्त आहे. कसली केली आहे काय माहिती, एवढं मला काय माहिती नाही. बहुतेक तांदळाची आहे. खाऊन बघूया कशी आहे. अशा वाफा निघतात बघा, मस्त एकदम.
घरच्या तांदळाची गावी बनवतो ना शेतात त्यावेळेला.
हा मस्त गेले, छान गेले. हा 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 मस्त काकीने केलं. सगळे टी शर्टवर वगैरे पाडली सुद्धा मी. खाण्यामध्ये दंग झालो, कधी टी शर्टवर पडली समजलीच नाही. असो, आपण थोडीशी साफ करूया. आता थंड होऊ द्या, लय गरम आहे.
याला फॉलो येणारच नाही.
याला साईडला ठेवू, नंतर खाऊ थंड झाल्यावर. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Tata, bye bye.